Anil देशमुखांना आता त्यांच्याच विधानसभा क्षेत्रातून आव्हान मिळालंय. विधानसभा निवडणुका नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होतील अशी अपेक्षा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसं जाहीरही केलंय. मग हे जर खरं असेल तर ऑक्टोबर महिन्यात आचारसंहिता लागणार हेही निश्चित आहे. आता याच पार्श्वभूमीवरती नागपूरच्या काटोल मतदारसंघातून अनिल देशमुखांची मक्तेदारी मोडायला एक नाव पुढे आलंय. बरं, निवडणूक म्हटली की सत्ताधारी आणि विरोधकांचे उमेदवार आमने सामने येणार हे नक्की असतं. इथं मात्र Anil deshmukh यांचं राजकीय अस्तित्व पणाला लागणार आहे आणि त्यांच्या विरोधात युतीतनं कोण उभं राहणार हे अद्याप निश्चित नसलं तरीही महाविकास आघाडीतनं एक उमेदवार आपल्याच आघाडीच्या अनिल देशमुखांविरोधात शड्डू ठोकून उभा राहिलाय. त्यामुळे आता महाविकास आघाडीत परस्पर लढत पाहायला मिळणार की अनिल देशमुखांचा पत्ता कट होऊन त्या तरुण उमेदवाराला संधी मिळणार हे अद्याप तरी गुलदस्त्यात आहे. ही नेमकी भानगड काय आहे? अनिल देशमुखांची राजकीय कारकीर्द त्या एका उमेदवारामुळे पणाला का लागणार? काँग्रेस आणि राष्ट्रवादीत थेट लढत होणार का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. या संपूर्ण राजकीय पेचावरती आपण बोलणार आहोत. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि हो, अनिल देशमुखांची उमेदवारी याज्ञवल्क्य जिचकर धोक्यात आणणार का याबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही कृपया घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. नमस्कार, मी दिलीप. अनिल देशमुखांना आव्हान महाविकास आघाडीतल्याच एका तरुण उमेदवाराकडून मिळणार हे जवळपास नक्की आहे. नागपूरच्या काटोल विधानसभा मतदारसंघातून Anil deshmukh यांचं वर्चस्व पाहायला मिळतं. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी या जागेवर काँग्रेस आग्रही असण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचं कारण म्हणजे याज्ञवल्क्य जिचकर. याज्ञवल्क्य हे माजी आमदार श्रीकांत जिचकर यांचे सुपुत्र. श्रीकांत जिचकर राज्याचे आमदार होते आणि देशातले सगळ्यात जास्त शिकलेले, म्हणजे 20 वेगवेगळ्या डिग्रीज त्यांच्याकडे होत्या. लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा त्यांचं नाव समाविष्ट केलं गेलं होतं. मात्र वयाच्या 49व्या वर्षी त्यांचं कार अपघातात निधन झालं होतं. आता त्यांचा मुलगा याज्ञवल्क्य याने काटोलमधून उमेदवारी आपल्याला मिळणार असा दावा केलाय. मात्र Anil deshmukh यांनी याच मतदारसंघातून 1995 ते 2004 अशी आमदारकीची हॅट्रिक साधली. ते काटोलचे विद्यमान आमदार सुद्धा आहेत. अशात अनिल देशमुखांसमोर याज्ञवल्क्यने आव्हान उभं करणं तसं फारसं न पटणार आहे. याज्ञवल्क्य यांचा राजकीय प्रवास पाहता ते काँग्रेसचे युवा नेते आहेत. मात्र याज्ञवल्क्य जिचकर ज्या पद्धतीनं इथं म्हणजेच काटोलमध्ये आपल्यालाच तिकीट मिळणार असं ज्या आत्मविश्वासाने सांगतायत ते पाहता इथं दोन गोष्टी होऊ शकतात. एक म्हणजे काँग्रेस काटोलची जागा आपल्याला मिळावी याचा दावा करू शकते आणि दुसरं म्हणजे याज्ञवल्क्य जिचकर यांची ही अतिमहत्वाकांक्षा असू शकते. यातली पहिली शक्यता लक्षात घेतली तर काटोल मतदारसंघावरती राष्ट्रवादी sharad pawar गटानं आपला दावा सांगितलेला आहे आणि काँग्रेसने नाही. मग दुसरी शक्यता राजकारणातल्या अतिमहत्वाकांक्षेची असू शकते.
विदर्भात एकंदरीत विधानसभेच्या 62 जागा आहेत. त्यापैकी 29 जागा अशा आहेत जिथे आघाडीतल्या तीनही पक्षांनी आपापला दावा केलाय आणि त्यामुळे तिथे जागा वाटपाचा वाद नाहीये. त्यातलीच एक जागा काटोल मतदारसंघाची आहे. Anil deshmukh सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडले असल्यानं इथं तिकीट काकाला द्यायचं की पुतण्याला म्हणजेच आशिष देशमुख यांना द्यायचं यावरती सध्या राष्ट्रवादी sharad pawar गटाची खलबतं सुरू असताना याज्ञवल्क्य यांनी ठोकलेला हा शड्डू राष्ट्रवादीसाठी तसा काहीसा भुवया उंचावणार आहे. गेली 3 वर्षे आपण काटोलमधून राजकारणात सक्रिय आहोत आणि या मतदारसंघात आजवर जे होणं अपेक्षित होतं ते झालं नाही. त्यामुळे थेट सिस्टीममध्ये उतरून आपल्याला काम करायचं आहे हे याज्ञवल्क्य यांचं विधान आणि त्यांनी काँग्रेसकडून मागितलेली उमेदवारी आणि त्या उमेदवारीबाबत त्यांना असणारा आत्मविश्वास महाविकास आघाडीत पेच निर्माण करणार आहे. इथे आणखीन एक राजकारण खेळलं जाऊ शकतं. अर्थात हे एक निरीक्षण आहे, हे विधान आम्ही आत्मविश्वासाने करत नाही, ही फक्त एक शक्यता आहे. आणि ती शक्यता अशी आहे की समजा काँग्रेसने याज्ञवल्क्य यांना तिकीट नाकारलं तर अजित पवार गट तिथं याज्ञवल्क्य यांच्या पाठीशी उभा राहू शकतो. सध्या महायुतीत सुद्धा या जागेवरून थोडासा पेच पाहायला मिळतोय, तो म्हणजे अजितदादा यांनी केलेला या जागेचा हट्ट. Anil deshmukh हे सध्या राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडून आलेत, त्यामुळे ही जागा राष्ट्रवादीला मिळाली पाहिजे हा दादांचा हट्ट आहे. समजा दादांचा हट्ट पुरवला गेला आणि काँग्रेसनं याज्ञवल्क्य यांना उमेदवारी दिली नाही किंवा काटोलवरती आपला हक्कच सांगितला नाही तर दादा इथं याज्ञवल्क्य यांना आपल्या चिन्हावरती लढण्यास सुद्धा सांगू शकतात. अर्थात ही एक राजकीय शक्यता आहे. राजकारणात कधी काय होईल याचा नेम नसतो. याज्ञवल्क्य यांनी केलेला हा दावा महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी मात्र नक्की ठरणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? काँग्रेस काटोलमधून आपला दावा करणार का? याज्ञवल्क्य अनिल देशमुखांविरोधात लढणार का? Anil deshmukh यांची राजकीय कारकीर्द धोक्यात येणार का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. कृपया Gheun Taak या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.